बीपी न्यूज सर्वसामान्य जनतेच खुलं राज्यातून देशातून लोक लाखो लोक इथे येत असतात अभिवादन करतात अभिवादन करून त्यांना प्रेरणा मिळते आज लाखो अनुयायी हजर आहे सगळ्यांना नवीन वर्षाच्या आणि शौर्य दिनाच्या शुभेच्छा देतो प्रशासनाकडून चांगल्या प्रकारची सुविधा केलेली आहे अनेक लोक आलेले आहे आपल्याला यातून कळतं कुठे सोयी सुविधा अपुऱ्या आहेत सोयी सुविधांसाठी सरकार अजून प्रयत्न करेल मी लवकरच मंत्रिपदाचा पदभार स्वीकारणार मी नाराज नाही मी पुढच्या आठवड्यात मुंबईला जाऊन नक्की माझा पदभार स्वीकारणार गेली दहा वर्ष मी काम करतो आहे सुट्टीवरती गेलो होतो कुठल्याही प्रकारची नाराजी मंत्रिपदावरून नाही दोन हजार पंचवीसमध्ये मंत्री म्हणून चांगलं काम करणार पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवारच होतील बीट प्रकरणात धनंजय मुंडे यांचा कुठलाही संबंध नसल्याची शक्यता नसावी अनेक मंत्र्यांचे मित्र असतात त्यांनी गुन्हा केला म्हणून मंत्र्यांवर आरोप करणे कितपत योग्य हे एक प्रेरणास्थान आहे आणि आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या राज्यातून देशातून लाखो लोक इथं येत असतात एक अभिवादन करत असतात आणि एक अभिवादन करून एक शिकून एक त्यांना एक प्रेरणा मिळते त्या निमित्तानं आज इथं सगळे लाखो अनुयायी आज इथं हजर आहेत मी त्या सर्वांचं एक या राज्याचा मंत्री म्हणून या सर्वांचं मी आभार मानतो आणि आजच्या या शौर्य दिनाच्या आपल्या सर्वांना त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो नवीन वर्षाच्या मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो प्रशासनाकडून व्यवस्था करण्यात त्याचा आढावा घेतला आपण प्रशासनाकडून एक चांगल्या प्रकारची व्यवस्था आपण केलेली आपण पाहतो आज इथं सर्वांनाच भई ट्रॅफिक पासून ते पारित मेन स्तंभापर्यंत जिथं आपण जिथं आपण जिथं नतमस्तक होतो तिथल्यापर्यंत एक चांगल्या प्रकारची प्रशासनाने एक चांगली व्यवस्था केलेली आहे त्यामुळं आपण तर आज समोर इथं पाहत आहे प्रकाश आंबेडकर सकाळी अभिवादनात आले होते त्यांनी शासनाकडून व्यवस्थित सुविधा पुरवल्या गेल्यात असं सांगितले पण अजून ही सुविधा अपुरे आहेत अधुरे आहेत असं म्हटलंय सरकारसोबत ते या चर्चा करणार आहात काय नेमक्या सुवी सुविधा अपुऱ्या आहेत तुम्ही याचा आढावा या बाबतीमध्ये आज आपल्या सगळ्यांना माहिती शेवटी आपल्याला ह्यातूनच गोष्टी काय कळतात कुठं अजून काय दुरुस्ती केली पाहिजे कुठं अजून आपण कमी पडतोय त्यातनं भविष्यामध्ये जे काय जेवढं काय इथं सेवा सुविधासाठी जे काय करता येईल कवी करते मदत करण्याचा प्रयत्न आपण निश्चित प्रकारे भविष्यामध्ये सेवा सुविधा देण्याचा प्रयत्न हे भविष्यामध्ये केला जाईल आणि काय काय जिथं काय काय करणं गरजेचं आहे ते भविष्यामध्ये केलं जाईल धन्यवाद धन्यवाद नाराज वगैरे शौर्य दिन आज कार्यक्रम ना आजचा कार्यक्रम खूप चांगला आहे नवीन वर्ष नवीन वर्षामध्ये ऐका ना नवीन वर्षामध्ये अजिबात नाराज वगैरे नाही मी बाहेर मी आहे का ना मी बाहेर गेलो होतो बाहेर परदेशामध्ये गेलो दहा वर्ष गेलो नव्हतो आता कुठं गेलो तरी लगेच कुठंतरी नाराज वगैरे हो हे खरं तुमच्या माध्यमातून माझी तुम्हाला विनंती तुम्हाला पण सगळ्यांना शुभेच्छा आहेत कुठं काही कुठं ब्रेकिंग कुठली न्यूज करायची त्यात थोडं जरा सगळ्यांनी थोडं हे करावं हो, की जरा मला पण शेवटी भावना आहे दहा वर्ष मी पण आमदार होतो मी कुठं राज्यामध्ये परदेशामध्ये कुठं गेलो हो नव्हतो मला पण वाटतं परदेशात जावं कुठंतरी कधी यावं आमचे पण बाहेर मित्रमंडळी आहेत कॉलेजची मित्रमंडळी बाहेर आहेत त्यांचा खूप दिवसाचा आग्रह होता त्यामुळं गेलो होतो त्यामुळे मी कुठं नाराज वगैरे ह्या गोष्टीमध्ये कुठंही त्यात कुठं तथ्य नाही आज देवेंद्र फडणवीस साहेब असतील एकनाथजी साहेब असतील अजितदादा पवारसाहेब असतील हे तिघं प्रमुख खूप चांगलं या राज्यामध्ये या राज्याला काम का पूर्वीतेने केलेलंच आहे आणि या राज्याला पुढे येणारच काम हे तिघत तिन्ही नेते ने खूप चांगल्या प्रकारे करतील आणि तुम्हा सर्वांना निश्चित प्रकारे आज तुम्हाला सगळ्या मीडियाला मी पहिल्यांदा शुभेच्छा देतो धन्यवाद या बाबतीमध्ये मी अधिक न बोलणं मला वाटतं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शेवटी आता तपास सुरू आहे काल त्याच्या त्या शरण वाल्मिकी कराड त्या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांना माहीत आहे जो दोषी असेल त्याच्यावरती कारवाई शंभर टक्के केली जाईल जो असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल धनंजय मुंडेचा बी तुम्हाला प्रामाणिक असून मुंडे साहेबांचा यामध्ये कुणी काय म्हणून त्यात त्यांचा कुठल्याही प्रकारचा संबंध आ, नसावा हे निश्चित प्रकारे व्हिडिओ व्हायरल होता नाही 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 का पंकज ताई असू द्या किंवा पंकजाताई आमच्या नेत्या धनंजय मुंडे साहेब पण आमचे नेते आणि शेवटी तुम्हाला मी आज सांगतो की धनंजय मुंडे साहेबांचा तुम्ही अवघा शेवटी ठीक आहे मित्र कार्यकर्ता प्रत्येकाचा असतो एखाद्या मित्राने कार्यकर्त्यांनी किंवा एखाद्या नेत्यांनी केलं म्हणजे त्या वरच्या नेत्याचा कुठं त्यात दोष असतो असं नाही आहे त्यातनं तपासामध्ये सगळं समोर येईल पण मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो धनंजय मुंडे साहेबांचा या बाबतीमध्ये त्यामध्ये कुठल्या प्रकारचा संबंध नसावा की मला पहिल्यांदा नाही दोन हजार पंचवीस मध्ये मामा काय पाहायला मिळेल मंत्री म्हणून दोन हजार दोन हजार ऐका ना दोन हजार पंचवीस मध्ये हे राज्य तुम्हाला खूप पुढे गेलेलं दिसेल खूप चांगल्या मी इथं जनता आनंदी राहील शेतकरी आनंदी राहील सगळे कामगार म्हणजे सगळे तुम्हाला आनंद दिसतील एवढं मी तुम्हाला सांगतो पदभाराचा मूर्त मी मूहर्त पाळणं आहे का ना मी ऐका ना मी मूर्त मूर्त पाळणारा माणूस नाही तुम्हाला मी तुम्हाला मी एवढं सांगतो की पुढच्या आठवड्यामध्ये मी मुंबईला जाईल आणि त्यावेळेस हे करेल मी आता ह्या आठवड्यामध्ये आता कालच बाहेरून आलोय शेवटी माझा तालुका ज्या जनतेने मला हे केले त्या जनतेने सत्कार पाठीमागच्या आठवड्यात केलेलंच आहे पण त्या जनतेमध्ये जाऊन जे काय सुख दुःख माझा स्वभाव पहिल्यापासून जनतेमध्ये जाणं आता इंदापूर तालुक्यात तीन चार दिवस मी इंदापूर तालुक्यामध्ये अजिबात पैसे पैसे थांबणार नाहीत लाड आप खरं हे आपल्याच माध्यमातून सारखं पैसे थांबलेलं असं लाडक्या बहिणीचे पैसे थांबणार नाहीत लाडक्या बहिणीला अजून भविष्यामध्ये नंतर अजून पैसे वाढवून देण्याचा प्रयत्न केला जाईल अजिबात काही नाही सगळं तुमच्या मनासारखं व्यवस्थित होईल अजिबात नाही राज्याचे मुख्यमंत्री बाबतीत योग्य तो निर्णय घेतील या बाबतीमध्ये तुम्ही हा निर्णय मुख्यमंत्र्यांचा वरिष्ठांचा पालकमंत्री